सगळ्या शेतकरी कामगार पक्षाच्या बहादर कार्यकर्त्यांना माझा लाल सलाम. हे सगळी घाण बघून मला खूप अभिमान वाटतो की मी जयंतभाईंची आणि शेका पक्षाची कार्यकर्ती आहे. मी एका अशा पक्षाची कार्यकर्ती आहे ज्याच्या सरचिटणीसांनी कधीही पक्ष बदलला नाही. मी एका अशी कार्यकर्ती आहे जिने कोविडमध्ये काम केलं, वादळात काम केलं, जिला चांगल्या मतदानाने तुम्ही सगळ्यांची साथ मिळाली आणि यापुढे सुद्धा मिळेल. आणि काहीही झालं तरी मी माझे तत्व आणि हे कधी सोडणार नाही. आणि शेका पक्षाची कार्यकर्ती असण्याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि आपण वेगळे आहोत आणि या सगळ्या घाणेरड्या दलालांसारखे नाही आहोत हे बघून मला खूप आनंद होतो. एकाने अख्खं थळ विकून खाल्लं, एकाने झिराड विकून खाल्लं. आणि आवाज त्या मर्डरसाठी पण हेच दोघं जबाबदार आहेत. आज जिराडमध्ये लोकांकडे जागा असत्या, त्या विकल्या नसत्या यांनी दलाली करून, तर आज लोक तिथली किती श्रीमंत असते. पाठवा माझा मेसेज, डिलीट करू नका, सगळ्यांना व्हायरल करा. हे सत्य सगळ्यांना कळलं पाहिजे.